नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. एकसळ येथील वयोवृद्ध शेतकऱ्याच्या शेतातून तीस टन ऊसाची चोरी, कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. एकसळ तालुका कोरेगाव येथील वयोवृद्ध शेतकरी विठ्ठल सीताराम भोसले यांच्या शेतातून अज्ञात चोरट्याने वीस गुंठे क्षेत्रातील साठ हजार रुपये किमतीचा सुमारे तीस टन वजनाचे ऊस पीक चोरून नेले आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात मंगळवारी रात्री साडेनऊ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की एकसळ येथील शेतजमीन गट क्रमांक तीनशे पंच्याऐंशीचा एक आणि तीनशे पंच्याऐंशीचा दोन यामधील वीस गुंठे क्षेत्रातील ऊस पीक अज्ञात व्यक्तीने रविवारी सायंकाळी सात वाजल्यानंतर चोरून नेले आहे. याविषयी शेतकरी विठ्ठल भोसले यांनी सांगितले की सदरील जमिनीवर ऊस पीक घेण्यात आले असून त्याची रीतसर नोंद Jarandeshwar sugar mills private limited Chimangaon यांच्याकडे करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर रविवारी सायंकाळी सात वाजेपर्यंत ऊस पीक शेतातच उभे होते, हे माझ्यासह लगतच्या शेतकऱ्यांनी पाहिले होते. सायंकाळी सात वाजल्यानंतर रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने ते चोरून नेले आहे. शेतकरी विठ्ठल भोसले यांच्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विलास ढमाळ तपास करत आहेत.
सकाळी सकाळी
सकाळी शेतात आल्यावर समजलं.
वाहनं गेलेली रात्री टायमिंगवर नंतर कळलं सगळं ती
गाडी वाहन गेल्या त्यांचं चाललंय म्हणजे त्यांची गेलं असेल, कशाला आपल्याला माहिती.
त्यांची जातात म्हणून आपलं काय कोणाचा विषय नाही ना, ती जातात ते
ते ती- त्यांची गाडी ते विनंती तिथं उभी होती, त्या ह्याच्यापाशी रात्री तीन वाजता त्यांची गाडी जी आहे ना
कोप ह्याच्या उभी होती वरती.
घोडसवाडी रस्त्याच्या तिथं आपलं काय तिथे गेलं गेलं
तिथं उभी होती गाडी. तर आता हे तोडलंय कसं पद्धतीने त्यांची चोरी चालली म्हणजे विशेष
त्यांची गाडी तिथे उभी होती बाजूला.
बरं, सकाळी तुम्ही कोणा कोणाला सांगितलं?
तुम्ही घडल्यानंतर कोणाला सांगितलं?
नाही, इथं चर्चा केली ना आम्ही, फर शंभर नंबरला फोन केला, असं झालं, चोरी दिसते.
हं.
तिथनं ते मला म्हणले पोलीस स्टेशनला या म्हणून सांगितलं.
हं.
तर पोलीस स्टेशनला गेलो इथलं, तिथे येऊन तक्रार द्या म्हणून सांगितलं.
बरं. मग आता दोन तीन जण असे आहेत का की तुम्ही त्यांना सांगितले की बा रात्री माझं असं झालं गावात गावात
हम्म. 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 हो, सांगितलं
कोण कोण आहे नाव?
सांगा
त्याचे राजूला सांगितलं.
तुमचं नाव सांगा.
कोण आहे ना तुझ्याकडे?
मॅडम ताजा त्यात घेतो.
नको.
अहो, दुसरा देतील मोरून.
अ, परत पो- पोलिसांनी ऊस नेला खायला.
कोयता आहे काय? कोयता असं जाताना कांड्या पडून हे कोण कोयता आहे
नाही.
सोडून जाताना गाडी तुमची. पण कुठल्याचं नुकसान पाहायला लागलं आपल्याला. कुठल्याचं नुकसान पाहायला लागले आयुष्यात पहिल्यांदा माहिती ऐंशी वर्षात पोलीस स्टेशन.
ते पाईपलाईन एकदा दाखवून तो आम्ही.
स्पॉट पंचनामा करायला सांगितलं.